सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
तुटपुंज्या पगारावर ढीगभर कामाच्या ओझ्याखाली दबून निमूटपणे काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांची शासनाने माकड चेष्टा करून पर्यायी व्यवस्था करण्याचा उद्योग म्हणजे सेविकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार असून आंधळ्या बहिऱ्या शासनाने सेविकांच्या व्यथा व परवड बंद करून हायकोर्टाने दिलेल्या आदेशाचे पालन करावे अशी प्रतिक्रिया अंगणवाडी सेविकांनी दिली आहे. भीक नको पण कुत्रा आवर अशी अवस्था झाली असून सरकारने सेविकांच्या योगदानाचे योग्य मोलमापन करून त्यांना न्याय द्यावा अशी मागणी सर्व स्तरातून होऊ लागली आहे. अंगणवाडीच्या प्रश्नावर त्यांना मिळणारा मोठा पाठिंबा हे त्यांचे यश असून हिवाळी अधिवेशनात झालेली परवड जनता हाणून पाडेल. या सरकारला महिलांचा आदर वाटत असेल तर त्यांनी मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन होण्याची वाट न बघता हायकोर्टाने दिलेल्या आदेशाचे पालन करून मागण्या मान्य कराव्यात. त्यांची आंदोलन करण्याची इच्छा नाही, कारण त्यांनाही बालकांचे आहाराचे नुकसान होत आहे याची जाणीव आहे. काळजावर धोंडा ठेवून ते आंदोलन करीत आहेत. अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या लक्षात घेऊन आम्हाला न्याय द्यावा अशी माफक अपेक्षा महिलांनी व्यक्त केल्या आहेत.
देश के हित में करेंगे काम हम सब. अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे आवाज दो. कामगार एकजुटीचा, देशभक्त मजदूरो, राष्ट्रभक्त मजदूरो. ओ सरकार होश में आओ, होश में आओ, ओ सरकार, अरे होश में आके, अरे होश में आके, अरे बात तो तुमको, अरे बात तो तुमको, अरे न्याय तो तुमको, अरे न्याय तो तुमको, अरे नहीं दिया तो, नहीं दिया तो, अरे कौन लड़ेंगे, अरे कौन लड़ेंगे? कामगार कामगारांच्या विरोधात या सरकारनं जी भूमिका घेतलेली आहे, गेली या ठिकाणी सर्व संसार सोडून या सरकारच्या दरबारात येऊन बसलेले आहेत. या शासनाला थोडीशी लाज वाटली पाहिजे. तुमच्या आया बहिणी जर रस्त्यावर असत्या तर इतके दिवस, पंधरा दिवस तुम्ही घरात लपून बसला असता का? अशा पद्धतीचा शासनाने विचार केला पाहिजे. आणि या माझ्या माता भगिनींच्या लढ्याला यश आल्याशिवाय भारतीय मजदूर संघ पाठीमागे हटणार नाही याची यांनी दक्षता घ्यायची आहे. कामगार एकजुटीचा, देशभक्त मजदूर.
कौन बनाता हिंदुस्तान? भारत का मजदूर किसान.
अरे कौन बनाता हिंदुस्तान? अरे कौन बनाता हिंदुस्तान? हमारी युनियन, हमारी ताकद, कामगार एकजुटीचा, हम सब.
संघाची अंगणवाडी सेविका सर्वांच्या वतीनं मी आज बोलते तुमच्याशी. आमच्या चार डिसेंबरपासून संप सुरू आहे आणि आमच्या संपाच्या म्हणजे सर्व सेविकांच्या मदतनीसच्या आमच्या मागण्या ह्याच आहेत की आम्हाला जे मानधन मिळतं ते आम्हाला वेतन मिळावं, ग्रॅच्युटी मिळावी, भविष्य निर्वाह निर्वाह निधी मिळावा, ज्या काही शासकीय योजना आहेत त्या आम्हाला लागू व्हाव्यात. आणि जे चाळीस वर्षापासून आमच्या अगोदर ज्या सेविक सेविकांनी बालवाडीचं काम केलं त्यांना सगळं माहिती आहे. पूर्वी कसं एक वही आणि एक पेन आणि फक्त मुलांना आहार देणं आणि शिकवणंच होतं. आता कामाचा व्याप वाढलेला आहे, मानसिक ताण वाढलेला आहे, महागाई पण त्याच्याबरोबरीनं वाढलेली आहे आणि मग आमचं तुटपुंज मान मानधन दहा हजाराचं आम्हाला पुरत नाही खरं सांगायचं तर. आणि आमच्या ह्याच्यामध्ये विधवा, परित्यक्त्या आणि त्यांच्यावरच त्यांच्या कुटुंबा कुटुंबाची जबाबदारी असणाऱ्या सर्व अशा महिला आहेत. मग त्यामुळे शासनाने विचार करावा आणि हे धरणं आंदोलन तोपर्यंत आम्ही चालू ठेवणार आहे जोपर्यंत ते आमचा विचार करत नाहीत आणि त्यांनी आम्हाला दया दाखवू नये. त्यांनी आमची जेवढी कामं आहेत शासनानं आम्हाला दिलीत, म्हणजे जेवढी जिल्हा परिषद पंचायत समितीची आम्ही जी त्यांची अतिरिक्त कामे म्हणजे मुलांचा पोषण आहार, मुलांचं शिकवणं, आरंभ आकार सोडून आम्ही त्याच्या व्यतिरिक्त जी शासकीय कामं करतो त्याचा तरी त्यांनी विचार करावा की ह्या सेविका कुठपर्यंत करतात. आणि ते खरंच तसं म्हणायला गेलं ना तर आमचा अंत बघतायत, जे आमच्याकडे लक्ष देत ना पूर्ण अंत बघतायत की ते आता की आम्ही जी संयमाची जी आमची पातळी आहे ना ती आता त्यांना असं करायचं की ती तोडून आम्ही काहीतरी वेगळंच काहीतरी करावं असं त्यांचं आहे. त्यासाठी हे आंदोलन आहे सर.
संपादक मोहन बोरकर, सातारा. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.